सिल्लोड तालुक्यातील अमसरी येथील अंबऋषी देवस्थान परिसरात असलेले प्राचीन शंभू महादेव मंदिर हे श्रावण महिन्यात भाविकांचे प्रमुख श्रद्धास्थान बनले आहे. या मंदिराची ऐतिहासिकता, शांत निसर्गरम्य परिसर आणि येथील आध्यात्मिक वातावरणामुळे श्रावणातील प्रत्येक सोमवारी इथं भाविकांची प्रचंड गर्दी उसळत आहे. ऐतिहासिक आणि नैसर्गिक सौंदर्य. महंत सूरज महाराज जोशी यांच्या जागेत वसलेले हे शंभू महादेव मंदिर केवळ धार्मिकच नव्हे तर ऐतिहासिकदृष्ट्याही महत्त्वाचं आहे. मंदिराच्या परिसरात सहा ते सात प्राचीन शिवलिंगे आहेत. घनदाट जंगल आणि जवळच असलेले श्रावण सोमवारचा विशेष उत्साह. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी इथं विशेष पूजा आणि कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. महादेवाचा अभिषेक, पारंपरिक भजन, कीर्तन, हरिपाठ आणि प्रवचन यामुळे संपूर्ण परिसर भक्तिमय वातावरणानं भारलेला असतो. या दिवशी भाविकांना महाप्रसादाचं वाटपही केलं जातं. विशेषतः श्रावणातील पहिल्या आणि शेवटच्या सोमवारी भाविकांची संख्या हजारोंच्या घरात पोहोचते. भाविकांची मोठी गर्दी. अमसरी इथं होणाऱ्या यात्रा उत्सवासाठी सिल्लोड परिसरातील जवळपास चाळीस ते पंचेचाळीस खेड्यांमधून भाविक मोठ्या संख्येने येतात. वाढती गर्दी आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं अजिंठा पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात येतो. मंदिरातील शांत आणि सकारात्मक वातावरणामुळे भाविकांना एक वेगळाच अनुभव मिळतो. न्यूज एटीन सह्याद्री सिल्लोड प्रतिनिधी मुजीब शेख.
जय श्री महाकाल. श्रावण सोमवार निमित्त, द्वितीय सोमवार निमित्त या ठिकाणी अफाट गर्दी या ठिकाणी अंबऋषी आश्रम येथे झालेली आहे. तर या ठिकाणी निवासस्थानी असणारे महंत श्री कैलासगिरीजी महाराज ब्रह्मलीन तसेच त्यांचे शिष्य व कृष्णगिरीजी महाराज मठाधीश यांच्या या आश्रमामध्ये द्वितीय सोमवार निमित्त खूप अफाट गर्दी बघायला मिळते. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी अशीच गर्दी त्या ठिकाणी होत असते. महादेव हो त्यांना खूप प्रसन्न करो व महादेवांचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी कायम राहो, हीच आम्ही श्री महाकाल बाबांच्या चरणी प्रार्थना करतो. ओम नमो नारायण.